झालंय असं की अडीच तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला होता. उद्धव ठाकरे यांचं सरकार एकनाथ शिंदेंनी पाडलं होतं. होळकर शिंदेच्या फौजांना घाबरून जसा नजीब खान अब्दालीच्या आश्रयाला गेला होता, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे व त्यांचा गद्दार गट मोदी शहा यांच्या वळचणीला गेला होता. ही गद्दार गँग पहिल्यांदा सुरतला, नंतर गुवाहाटीला व त्यानंतर गोव्याला गेली होती. शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या सुरतमध्ये जाऊन एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या चाळीस आमदारांनी शिवरायांचा इतिहास बदनाम केला होता. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचे पाप एकनाथ शिंदे यांनी केलं. त्या बदल्यात त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस चोर आमदारांनी केलेली गद्दारी शिवसैनिकांना व सामान्य मराठी माणसांना अजिबात आवडली नव्हती. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांच्या विरोधात महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. त्यामुळं या सगळ्या गद्दारांना शिवसैनिक किंवा सामान्य लोक फटके देतील अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. जरी गद्दारी केली असली तरी त्यांना फटके देणे कायद्याच्या चौकटीत बसत नाही. त्यामुळं या गद्दारांना सन्मानाने सुरक्षा देणं आवश्यक होतं. गद्दारी केलेल्या गद्दार मंडळींचं सरकार सत्तेत आलेलं होतं. स्वतः गद्दारांचे नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले होते. त्यामुळं बऱ्याच गद्दार आमदारांना व गद्दार मंत्र्यांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था दिली गेली होती. पण आता ही सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. मागील सरकारमध्ये मंत्री असलेल्या व आता माजी मंत्री झालेल्या सगळ्याच नेत्यांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. यात पक्षभेद वगैरे काही नाही, पण गद्दारांची संख्या एकनाथ शिंदे यांच्याकडे जास्त असल्यामुळे साहजिकच वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था असलेल्या आमदारांची संख्या शिंदे यांच्याकडे जास्त होती. ही सुरक्षा व्यवस्था काढून घेतल्यामुळे आता एकनाथ शिंदे नाराज झालेत. त्यांच्या आमदारांनी थयथयाट सुरू केलाय. या आमदारांमध्ये माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचाही समावेश आहे. वाय दर्जा असलेल्या व्यक्तीला चार पोलीस कर्मचारी व एक गाडी दिली जाते, परंतु तानाजी सावंत यांनी पुणे पोलिसांवर दबाव टाकून तब्बल अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचारी तैनात करून घेतले होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्याचा गैरफायदा घेत तानाजी सावंतांनी पोलिसांचा फौजफाटा स्वतःच्या मिजाशीसाठी तैनात करून घेतला होता. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी ही संख्या पंधरा पर्यंत कमी आणली होती. तरीही तानाजी सावंत यांचा माज काही कमी होत नव्हता. तानाजी सावंत यांचा माज देवेंद्र फडणवीस यांनी उतरवलाय. तानाजी सावंत यांच्यासह सगळ्याच पक्षाच्या माजी मंत्र्यांची व विद्यमान आमदारांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. जशी तानाजी सावंत यांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढली आहे, तशीच ती भाजपच्या सुरेश खाडे व रवींद्र चव्हाण यांचीही काढली आहे. वाय दर्जाच्या सुरक्षा व्यवस्थेनुसार चार कर्मचारी आणि एक गाडी पोलिसांकडून जरी पुरवण्यात येत असले तरी तानाजी सावंतांनी मात्र अठ्ठेचाळीस पोलीस कसे काय तैनात करून घेतले होते हे मोठंच आश्चर्य आहे.